नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन एकदा ब्लॉगमध्ये. तर चाललोय सड्यावरती, छोटी फलटणा जातोच जरा करंदा वगैरे बघतो. आणि आताचे आपले जरा व्हिडिओ लेट लेट येतात, तर आपल्याकडे टॉपिकच भेटत नाही जास्त करून. आपल्याकडे जास्त करून खाडी असल्यामुळे मग आपण खाडीतच असतो. खाडीतले पण सारखे सारखे व्हिडिओ टाकत नाही आपण, म्हणजे जायचंच नाही जास्त करून, ऊन असतं खूप, त्याच्यामुळे नाही. तर आता पोरांना घेऊन चाललो, करवंद बघू का, जास्त नाही आपल्या मंदिरासरच जातो आणि तिथनं मग घरी.
नेता मेला नाही म्हणजे ते नेता म्हणजे
तर बघूया चला. उन्हात ना ना चढव का पण घाटी चढव का कंटाळा येता, घाम येतो सर्व. इलेली वरती आता बघूया करंदा बघूया, आंबे काय झाडं वगैरे बघूया.
आज खेळत नाही जाणार.
खेळाक पण जाऊचा हम्म लवकर राहील आपण. बघूया करंदा.
आता का देव गेलो ना नाही
होय नाही, हे बघ करंदा, इथे करंदा बघा काय झालेली आहेत. ही बघा, ही बघा चिक्का धरलेली आहेत, चिक्का.
माझा हात नको इकडे बोललो
हे बघा हात नाही पुरत त्यांचे.
चिक्का चिक्कल पण नाही. अरे अरे
हे बघा चिक्का धरलेली आहेत.
हम्म माझंच नाही भेटत. हे बघ.
हे घे,
हम्म ताव मारताय तरी असं पकडून दाख दाखवतो मी.
ते हे का हे का त्याची गाडी हात पुरते. गोड येतं करंदा.
हम्म जाम गोड. पण इथं हॉटेलच्या इथे तिथे हात टाकायचा.
हम्म मग डिक्ची काढ ना पुढे हात पुरत असते, जाऊया तिथे.
ते बघ
ती नाही वाकत जाऊया. टप्प्या टप्प्यात नावा ठेवलेली असतात आपल्या.
वाकातली मग नाही एवढी ती मोठी मोठी पण होत.
जाऊया आपण तिथे.
काय बघ
करंदाचं घड बघा मंडळी, आंबट ठेवूया, आंबटच मंडळी.
तुला इथे टाकतो
हम्म हे बघा आंबडून कसं करा
काढतो
म्हणणार. म्हणजे ही बघा करंदा एक नंबर होत, घडच घड सर्व इकडे. हे बघा चल ना कसे कॅमेरा पकड नसल्यास कसं बरं चालू आहे.
हे बघ हे बघ नवीन स्टाईलचा गेलो काढ्याने ह्याच्यात टाक दाखव ना करा.
इकडे काय पण नाही.
आम- त्या, ते चांगलं आहे.
पडला ना आता नको नको हो घड घे, हो घडच घे, कोणा घरी घेतो ती. हे बघा मंडळी,
आम्ही घेतो
थांब मी घेतो.
याच्यात टाक.
कट कर,
कसं करतात ते?
बंद कर. हे बा आपण करंदा साठवू का ना, कोको केलेलो कोको वडाच्या पानाचे नाही तर कोंबड्याच्या पानाचे करतो. हो इथे वड होतो. हे बघा ह्याच्यात करंदात नाही होत, ह्याच्यात ह्याच्यात होत थोडीशी.
हो.
बघा गोळा करूया, मरणाची करंदा होत.
अरे वा,
जा तिथे कटक इथे का तिकडे जाऊया पुढे.
चला तिकडे पुढे चला.
थोडी थोडी वैचवत वैचवत सगळ्याची चौक येत जाऊया. हे बघा
एका आंबट एक गोड आंबट आंबट गोड तुरट.
जंगल कांदा
सगळा सगळे प्रकार घेत जाऊ. इकडे चिक्कार होत, इकडं इकडं ना पहिले आमच्या खळावरती चला.
मॅचले आता ना
आंब्यात काय बघा इथे इथं इथनाच आहे.
उंबीर कसले बघ चावले असती.
माझ्या कालबाब एक आंबा धरलेलो. हे बघ इथं आंबा पाडू नको शौर्य, एकच दिसलो बाबा.
बाबा ते बघ, हे बघ चटणी.
मोठे चटणी का काय आमका वाडी एक नको आंबो नाही या खालच्या कलमा पण नाही,
हे बघ काय ते भेटलंय. हे बघ, हे बघ इकडे तू बघ.
बारीक बारीक आंबे होत. हे काय अडीला खाणार एक हा फक्त.
हे बघ, हे बघ खाली ते.
खालचे आंबे पण हाणून ठेव अडी एका. हो तिथे दोन तीन होत अजून.
हे बघ आता.
हो आंबो बी मोठा धरलो नाही.
हे बघ, खाली.
रातांबो
हा
रातांबे काय धरले होत हत वरती होत रे. पिको बघ ना जवळपास शून्य पिको जवळपास पिको पिको पाड
अबो अबो काढू. अबो
हिरवा नाय.
किती
हा पिको पाड.
कसले असतं
रातांबे धरलेले होत. तो हा तो पुढचो पुढचो पुढचो. हा हा ना साधारण.
एवढा पण आहे.
हा व्हिडिओ खान व्हिडिओ दाखवू ना, फोटो काढून घेऊया. दाखवतो आपण. हे बघा रातांबे झालेले आहेत.
उभो उभो हा मैं काठी हवी होती. उभो
अजून जवळपास खय असलो तर पाड, अगदी लाल असलो तर खाव काढ.
उभो खा सर.
हाय तो हिरवा तो तिथे होतो पण हात पुरणार नाही आता, चढवत नाही माझ्या पण. इकडे होतो वर एक हय तो भाऊ बघा चढवत नाही आता. आपल्या तिकडे करंदा बघू जायचे.
माका भीती वाटते कसं आवाज येता.
मग जाताना एक आंबा काढून घेऊन जाऊया इथनं तयार. आता येताना काढून घेऊन जाऊया.
आवाज
येताना आपण इकडनं येऊया ना, असे गोल फिरवून जाऊया, असे येऊया.
आवाज कसलो
तिकडे माणसं होत कोणतरी. चला वा ते वारं लागलो रे इथे इला.
तिथे बसूया काय?
हम्म कोकम खाव काय मंडळी.
आपण इकडनं कधीतरी इलेलो होतो.
हम्म कलंबात बघून येऊया. कलंबात आंबे येत नाही ना
अरे तिथे इलेलो होतो ना कधीतरी.
आंबाट लय तेव्हा कलंबात जातो परतो. कलमांची वाट लावून टाकला नाही. हे बघा डुकराने काय केलं नाही आता.
हो आमचा मोठा डुकर. हो
हा डुकराने बघा काय केलं नाही आता. कलमांची वाट लावून टाकला नाही पूर्ण.
काय आला संस्कार काय पिसळवलं
चला हे काय खड्डे हे बघ इथना वाट ना तुला.
मग
आडा पण नाही राहिला काय.
हम्म दाखवता ते करंदा खारूत आहे. मी म्हटलं कोण
तिकडे पुढे उभे सगळा कंडा पुढे चांगलं आता श्रेयस
मंडळींना करंदाची साईज बघा, एक नंबर साईज आहेत.
गोड आहे.
पण ते ना करंदा ना ते आग लागली होती, मी दा व्हिडिओ दाखवलो होतो तुमका.
ते मला
ती बा करंदा जाडी बघ असली शरीर काढीत नाही हो.
करतात परत
गोडच करंदा, गोडच
वाटीत जाऊया ना काढू. विभू तुम्ही टाकू दे पटकन.
गोडच करंदा खा, खाऊन घ्यावा खाऊन घ्यावा.
गोड गोड
येताना काढू, आधी नको काढू.
पण ठीक जास्त
हम्म शीक जास्त होता का. वड्याच्या खाली शांतता बघा काय आहे ती.
व आणि इथे बसलेली होती.
इकडे आपण ना पाना काढू केलेलो होतो वडावर. या ब्लॉग असात वातावरण एकदम थंडगार आहे इथे, पण नाही घाम बेकार इलेलो आहे इथे.
आंबो कसलो
ऊन पण बघा बाहेर काय आहे, चमाकता नुसतं चमाकता.
हे बघ श्रेयस, ते बघ कुबुलो
आणि इथे करंदाची झाडं आहोत दोन तीन, आंबे काय दिसलेत नाही. बघूया जांगळ देवाशी जातो आता चलत चलत चलत. वड बघा केवढा मोठा होतो.
गोड आहे, सगळ्यात जास्त गोड होत.
आम कसं की ना करंदाच दिसतो. अरे हे बघा याच्या कलरवर ना याचा डिंकाचा कलर दिसता ना त्याच्यावर ना समजा हवा. गुलाबी असला की गोड असता. सगळे करंदाच खायतो आम्ही. थोडीशी तिकडे संस्कार गोळा करता, गोळा केलेली की आम्ही खायच जातो पटकन. ही बघा किती होती संस्कार, ही काढी आहे. हे बघा
गोड आहे, गोड आहे.
हे हात पुरत तुझी काढ.
हो, जाडे जाडे पण आहे.
हम्म गोड होता नाही एवढी पण नाही, पण होत गोड.
हे बघ मला फक्त घरी घालतो.
खाऊन घ्यावा खाऊन घ्यावा.
माझ
तू खा आहे ते खा तू मग ये. हे बघा
अगो किती मोठा आहे मरा.
बेकार साईज आहे यांची,
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं इथं बघ. हे बघ बेकार काय
बेकार साईज होत. ही बघा कसली एक एक मोठी होती, अजून पूर्णपणे पिकली नाही होत, मध्ये हिरवी होत. संस्कार इकडे भरला नव्हत कोक्यात, बारकुसच केला ना विषय कसं.
विषय कठोर आहे आमचा.
हम्म
गुलाबी गुलाबी रंगाचे
हंडे असे मजे पण भरपूर फिरलेले. आता जाता येत ना,
बा
आता नको पुढे जाऊया. हो बसला इथे खाऊ का
तरी मेलो.
खाली बहुतेक करंदाच खाल्लेले आम्ही हो इलापासून.
मोठं मोठं काय असतं?
तुका नाही जमत नाही, तुका पण चल.
आता इकडे बघा शेतीतून सगळी बंद पडली, त्याच्यामुळे सर्व दगड इकडे तिकडे झालेले होते.
मी आता मॅच करू का या?
हम्म नाही उन्हात ना काय होतं तर बघ, इथून जातो मंदिरात आता.
जरा पाण्याचं जरा टेन्शन हा.
हो हा पाणी आमच्याकडे पाणी नाही,
नाही तर सगळे टीम म्हणजे पाणी आलं, पाणी आलं. टकली काढू आणि म्हणजे
मग दाखवते थांबा. गेल्या वर्षीपर्यंत इकडे शेती होत होती मंडळी, आता काय अवस्था झाली ते बघा भांग्यांची.
अय्या, याकच
गाव पूर्णपणे बदलून गेला, सडा राहिलाच नाही, बेकार झालं.
तोरणा धरली असती.
तोरणा पण नाही कुठे गावली.
बघूया.
आंबे तर आंबे पण नाही दिसले आपल्याकडे, आंबे झालेच नाही होत.
हम्म स्वतः देणार आहात दत्ता खायला.
हम्म आलेली हो मंदिरात आलेली मंडळी.
आज क्रिकेट मध्ये मस्त कंदा पण दाखव.
आणि बघा हो क्रिकेट खेळू जाऊया. आणि हे बघा करंदा इकडे गोळा केलेले आपलं.
पाच किलो
हो इथे ना मोठी गोठण होती, गोठण म्हणजे गुरा इथे राहत दुपारची अशी तेव्हा होती तेव्हा. आपल्याला आता गुरं पण नाही आपल्या वाडीत, कोणाकडे शौर्य तुमच्याकडेच होत ना फक्त.
होय,
हा दोन दो, दोघा जणांकडेच फक्त.
पाच आहेत, पाच.
इथं आम्ही तेव्हा लपंडाव खेळायचो इथे या वडावरती.
पण ह्याच्यावर चप्पल घालून नाही ना जाय
आता नाही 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 चपला घालून नाही.
देव आहे तू. होय, आंबा बघूया.
इथे आपण मॅगी पार्टी कर इथे प्रयत्न केलेलो, इथे केलेलो होतो ना मॅगी पार्टी.
पाऊस इलो होतो.
हा पाऊस पावसात ना केलेली होतं मॅगी पार्टी करू का, इथे चूल पेटत नव्हती. हा
काय ते काय पेटलं नव्हतं.
चूल पेटव
इथे बसलो नव्हतं इथे.
हम्म इथे केलेली होतो पार्टी. म्हणजे ना करंदाची साईज बघा काय आहे ती, शोर काढ्या हे बघा एक नंबर साईज हा, अशा अंगठ्याच्या जाडीची एवढी होत.
पाच किलो नाही, पाच किलो.
हा पिकलाव कसली होत, हिरवा खाव काय.
पिकल्यावर किती होती?
आम्ही इलेलो तर तोरणा बघू का, इकडे तोरणाच नाही गावली. ही बघ पूर्ण करंदच तशी आधी ती वाली करंद ती बघ तिथे पण होत.
पिकली असती.
तोरणा बघूस आलेलो होतो, तोरणाच नाही. हे सौरण सांगणार तोरणा असते म्हणून तोरणा बघू केलेली.
करंदा बघ किती होती. झाला ना, झाला. आंबो काढू
करंदात फक्त तिथल्या. म्हणजे इथं फणस बघा कसो होतो.
अय्या तुमका दिसतात
हो बघा, हो बघ इकडं ना, होय का,
हो बघ, ह्याच्यात बघ कसं, ह्याच्यात बघ दोन मग कसे खपी.
हो बघा फणस कसं बघा तो.
अय्या हे बघ, हे बघ, खपीत बघ.
तो एक तिकडे वरती आपण दिसत नाही हा.
अय्या माका दाखवा.
हो बघ इथे
खपीत काय
म्हणजे ना आंबा काढून घेऊ गेलेलो आपण, इलेली फिरून आंबा काढून घेतो.
घेऊ ना. काढलं काढलं का? कसं आहे भाव?
मी काल मला डूक उडवलं.
कुठलाच मोडलो. हा बघ, तयार होतो आंबो. अजून होते काढूया. बघ म्हणजे हे बघा पाच सहा आपण आंबे करंबावरनं काढलेली, अजून बऱ्यापैकी होत. ती बघा तिथे करंदा होता
पिशवीने आणलेली.
चिकार. होय पिशवीने आणलेली, ते शौर्याच्या टोपेत काढलेली. अजून पाच सहा होत आंबे, ते पण आपण येऊ काढू का कधीतरी, नक्कीच करीन केलं तर व्हिडिओ पोरांका घेऊन आलो तर.
ए माझे एक तोंडात टाक नको. ए हा
होट ना आता करंदा खाऊन ना चिकट झाले होत. तर जातो आता घरी.
काय रे, मी तुझा चिकट माझ्या तर जाऊ पण त्रास नाही या.
आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला व्हिडिओमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय.
टाटा.